Hi guys, welcome back to my new vlog. आणि गाईज, आज आम्ही चाललो आहे फिरायला. ही माझ्या आत्याची मुलगी आहे. अरे यार, तू बघितलं नाही तर मी. Hi guys, welcome back to my new vlog. कसे आहात सर्व? I hope सर्व मजेत असाल. सो आज आम्ही दोघी चाललो आहे फिरायला आणि ही माझ्या आहे आत्याची मुलगी. आम्ही सीवूड्सला जात आहोत आणि चालत जातोय स्टेशनला, चुनाभट्टी स्टेशनला जातोय आणि हळूहळू पाऊस पण येतोय.
पावसात पावसात
आम्ही दोघींनी छत्री नाही आणली आणि छत्री न आणण्याचं रिझन हे आहे की आम्हाला कंटाळा येतो पकडायला, त्यामुळे ही खूप लाजते यार. सो चलो, मी ट्रेन मध्ये भेटते, बाय.
मला हसायला यायचं.
सो गाईज, आता आम्ही स्टेशनला आलोय, सीवूड स्टेशनला. आता मॉलमध्ये जातो. सो बघूया. ऋषू, सीवूड्स मॉलला आलोय आणि एक शॉपमध्ये आलोय जिथे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असं सर्व आहे, टेडीज वगैरे आहे. तिथे आलोय आम्ही. कसं वाटतंय ऋषू?
मस्त मस्त.
एवढे भारी भारी एवढे भारी भारी टेडीज आहेत ना की असं वाटतं घ्यायला. तुला वाटतं घ्यायला?
मला सगळं
सगळं वाटतंय घ्यायला. वाव,
माझं नको सोडून
मला हे आवडलंय खूप.
छान आहे
हम्म.
बाई.
पूर्ण तिथपर्यंत आहे. आम्ही जिथे आलोय तिथे तुम्ही बघू शकता काय मस्त. पण वाव, मला तर जाम आवडले.
Wow! Beautiful!
चल, इथे फोटो काढते. विशू घेते का?
पैसा नाही.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
मला घे ना एक, मला एक आहे. Guys, very very nice. खूप आहे तिथे, तिथून इथपर्यंत. सो गाईज, आम्ही आता आलोय फक्त बघायला, घ्यायला नाही आलोय, कारण मॉल फिरायला आलोय. सो बघूया या. इकडे सगळं किचन सेट आहेत. किचन सेट म्हणजे किचनमध्ये काय काय ठेवू शकतो ना ते आहे.
घेऊया.
घेऊया ना.
पैसे बघ, स्वस्त आहे.
किती आहे? स्वस्त आहे बघ, वन फिफ्टी नाईन.
खरं काय मस्त आहे ड्रायव्हर.
रिझनेबल आहे. हो बघ ना, ह्याच्यात I think ह्याच्यात मसाले वगैरे ठेवू शकतो आपण.
अरे आपलं मेकअपचं पण ठेवू शकतो.
ह्याच्यात नाही, ते किचनचं आहे.
कळायला पण कुणाला कळते किचनचं आहे ते.
हा,
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी.
ऐसे मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is.
असं बोलते मी. लिपस्टिक वगैरे पण ठेवू शकतो ना. आवाज गेला.
हे बघ, हे पण भारी आहे. कप. हा हा, हे पण मस्त आहे. पाव
मला आवडलं हे.
घे मग, येऊ आपण नंतर घ्यायला परत.
पैसे दे. मी पप्पीला कप सेट देणार आहे. नाही काय बोलतो, कॉफी मग
माझं माझं नवीन घर घेतल्यावर.
कप सेट देणार
शाबाश बेटा.
आहे. किचन मधलं थोडं सामान.
Thank you, thank you so much guys. मी माझं नवीन घर जेव्हा घेईन तेव्हा इथेच येऊन मी शॉपिंग करेल, कारण मला इथे खूप आवडले सगळ्या गोष्टी. वाव, पॅन वगैरे पण आहे, सगळं पण आहे.
पप्पी किती मस्त आहे यार.
मला पण आवडलं.
मला खूप छान वाटतं.
हे बघ, हे चॉकलेट्स आहे, चॉकलेट.
हा डिझाईनचं वाटतं ते ना.
हां, म्हणजे चॉकलेट नाही करशील काही बॉटल. पण आमचं बँक बॅलन्स झिरो आहे, सो काहीच नाही घेऊ शकत, फक्त बघू शकतो.
झिरो बँक
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
सगळंच उचलायला वाटतं.
हे पण आम्ही आलो आहे एसीच्या वगैरे सेक्शनमध्ये, ए सी आणि फ्रीजच्या. <laughs> आम्हाला आज फिरायचं काम आहे, सो आज आम्ही फिरतच राहणार आहे.
हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो।
मॉल पूर्ण एक्सप्लोर करणार आहे. सो चलो. सो गाईज, इथे काहीतरी आहे, मी दाखवते तुम्हाला. डान्सच आहे वाटतं विशाली,
हम्म.
बघूया. I think so dance आहे.
हा लहान लहान मुलांसाठी, लहान मुलं लहान मुलं पण आहेत.
काय? सो गाईज, आमचं झालेला आहे खूप. आता आम्ही मॉलच्या बाहेर चाललो आणि आता आम्ही घरी पण चाललोय, कारण की कंटाळलोय आता, पाय दुखतायत फिरून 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 ना पाय दुखलेत, पण मॉल काय संपत नाहीये.
भूक लागली.
सो आता घरी जातो. कसं वाटलं तुला फिरून?
चांगलं वाटलं.
काहीतरी बोल ना यार ब्लॉग. ही ना खूप लाजते यार, खूप बोलत नाही,
काय बोल काय बोलू, लाजायचं हसायला येते.
हसायला येतं तिला, बोलायला नाही येत.
इस बेचारे का कोई कसूर नहीं।
आणि तुम्ही पण या नक्की Seawoods Mall ला. मी मागे पण येऊ- आलेले आणि तेव्हा पण मी ब्लॉग काढलेला. सो आता आम्ही घरी निघतोय, घरी जायला निघतोय. वृषाली, कसं वाटलं तुला?
छान वाटलं.
ऍक्च्युली हिला जास्त बोलायला आवडत नाही, हिला ब्लॉग मध्ये बोलायला हसायला येतं.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
वृषाली इकडे, अरे इकडे ना, एवढी लाजते का? बोल ना काहीतरी.
काय बोलू?
गाईज, ही ना मी माझे गावचे जे लग्नाचे ब्लॉग होते त्याच्यात होती ही, आणि तेव्हा बोलत होती, पण आता हिला बोलायला भीती वाटते. आणि ही बघा कशी फिरते गोल गोल. सो आता घरी निघालोय आम्ही आणि ट्रेन मध्ये जाऊन भेटते. बाय. गाईज, आम्ही स्टेशनला आलोय आणि आता ट्रेनची वाट बघतोय. बघू ट्रेन येते कधी ते. आणि माझी एक फ्रेंड येणार आहे, सो मी तिला भेटणार आणि मग ट्रेनमध्ये बसून जाणार. सो तिची वेट करतोय आता आणि ट्रेनचा पण वेट करतोय. जर ती पाच मिनिटात नाही आली, म्हणजे ती खारघरलाच आहे, जर ती पाच मिनिटात नाही आली तर मग घरी निघू, अं, नाहीतर मग तिच्यासोबत जाऊ, कारण ती अं, मानखुर्दला राहते. <clears throat> So ती सोबतच येणार आहे, म्हणून वेट करतोय. सो बघूया.